तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण जाणार आहोत संगमनेरला, कारण संगमनेरला आहे आपल्या अतिश दादाच्या हळदीचा कार्यक्रम. तर संगमनेरला पंकज lawns येथे हळदीचा कार्यक्रम असल्यामुळे आपण सहकुटुंब सहपरिवार चाललो आहेत पंकज lawns संगमनेर येथे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आम्ही आता पोहोचले समनापूर येथे आणि समनापूर येथे प्रसिद्ध आहे अन्सार चाचा यांचा सुप्रसिद्ध वडा. तर तुम्ही बघू शकता, तिथे खूप अशी गर्दी आहे. मित्रांनो, आज आपल्या अतिश दादाची हळद आणि उद्या लग्नाचा कार्यक्रम होणार आहे. आता आपण पोचलो आहेत पंकज lawns संगमनेर येथे. तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर अशी ही पंकज lawns आहे आणि येथे आपण आता गाडी पार्क करून जाणार आहोत अतिश दादाच्या हळदीच्या कार्यक्रमाला. तर मित्रांनो, हा आहे आपला यश दादा, हा आपला भाचा आहे आणि तो सुद्धा आपल्यासोबत आला आहे. आणि ह्या आमच्या आहेत मॅडम. मॅडम खूप खुश आहेत आणि आर्यन दादा आणि यश दादा चालले आहेत पुढे. कृष्णा आणि यश दादांनी मारला स्प्रे आणि तयार झालेत हळदीच्या कार्यक्रमाला जाण्यासाठी. तर मित्रांनो, नवरदेवाची झाली एकदम खतरनाक आणि रॉयल एंट्री. नवरदेवाच्या स्वागतासाठी वऱ्हाडी मंडळी एकदम तयारच होते आणि स्वागत करण्याची तयारी चालू होती. तर तुम्ही बघू शकता, आपला भाचा यशराज नवरदेवाला अभिनंदन करताना आणि इथे स्वागताची तयारी चालू आहे. आणि हे आहे पंकज lawns, सुंदर असे निसर्गरम्य वातावरण आणि सुंदर अशी लाइटिंग वगैरे केलेले. आणि इकडं आत्याबाई भेटली भाच्याला, लाडक्या भाच्याबरोबर काढला एकदम टकाटक फोटो. मित्रांनो, नवरदेवाचे स्वागत झाल्यानंतर इकडे नवरदेवाचा झाला सुंदर असा डान्स. लॉन्सच्या आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला गेटवरती सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती दिसेल. मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो मॅरेज हॉलमध्ये आणि तुम्ही बघू शकता, मॅरेज हॉलमध्ये सुंदर असे लाइटिंग आणि आकर्षक अशी सजावट केलेली होती. आणि मित्रांनो, हा यश, हा नवरदेवाचा खास कलवरा आहे. शंभूराजे तयार आहेत आपली हळदीच्या कार्यक्रमासाठी आणि हळदीची तयारी झालेली आहे, तुम्ही इकडे बघू शकता. आणि इकडे वाजत गाजत नवरदेवाची झालेली आहे हळदीसाठी रॉयल एंट्री.
साईदादा आणि आर्यन दादांनी घेतला डान्सचा आनंद. इकडे झाले आहे हळदीसाठी नवरदेवाचे आगमन आणि हळदीचा कार्यक्रम लवकरात लवकर संपन्न होणार आहे. तुम्ही बघू शकता, हळदीचा कार्यक्रम मित्रांनो सुरू आहे आणि हळदीचा कार्यक्रम झाल्यानंतर भोजनाचा कार्यक्रम सुरू होणार आहे. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता, सर्व वराडी मंडळींचे जेवण चालू आहे आणि हे आहेत आमचे पुतणे ऋषी महेश शेठ, मस्तपैकी भोजनाचा आस्वाद घेत आहेत. आणि इकडे साई शेठसुद्धा पाहुणे रावळ्यांची खूप खातिरदारी करताना दिसत आहेत. जेवण झाल्यानंतर आता आम्ही जाणार आहोत घरी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.